आज आपण जे वडे बनवलेले आहे ते कोणत्याही डाळीपासून तयार केलेले नाही, तर आजचे आपण वडे बनवलेले आहेत मोड आलेल्या मटकीपासून. इतके सुंदर लागतात, तर तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने वडे बनवून बघा. कसे बनवले व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नाश्त्याची आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहे मोड आलेल्या मटकीचे वडे. एकदम चविष्ट रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. या अगोदर आपण मोड आलेल्या मटकीचे भरपूर सारे रेसिपी अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ती रेसिपी नक्की पहा, कारण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर नक्की पाहायला विसरू नका. मग वेळ न घालवता आपण मोड आलेल्या मटकीचे वडे कसे करायचे ते पाहूया. आज आपण मोड आलेल्या मटकीपासून वडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. त्यासाठी एक कपभर मोड आलेली मटकी घेतली, पण ह्या मटकीला मोड मी घरीच आणलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने मोड आणू शकतो, तर त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता ही मटकी काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य पण आपण ॲड करू. 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, असे तुकडे करून घेतलेत आणि 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घेतलेत. हवं तर बाकीचे मसाले तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी टाकत नाही. आता याच्यामध्ये पाणी ॲड करू आणि मिक्सरला जाडसर वाटून घेऊ. मटकी आपण आता मिक्सरला वाटून घेतली, पण एकदम पेस्ट केली नाही, थोडी जाडसर ठेवली, जेणेकरून ह्या मटकीच्या वड्यांमध्ये मटकी पण दिसली पाहिजे. अशा पद्धतीने जाडसर थोडं वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये तुम्हाला वेगवेगळे कडधान्य टाकायचे टाकू शकता, वेगवेगळ्या भाज्या टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण पहिले पावडर मसाले टाकून घ्यायचे. धनेपूड अर्धा चमचा घेतली, जिरेपूड पाव चमचा घेतली, लाल तिखट 1 चमचाभर घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे, पांढरे तीळ 1 चमचावर घेतला आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्तच टाका, छान लागते. आणि या पिठाला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून अर्धा कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. आणि वडे एकदम कुरकुरीत व्हावे म्हणून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं 3 चमचे. तुम्ही इथं बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता, असं काही नाही की रवा घेतला तरीसुद्धा चालतं. आणि चिरलेला कांदा 1 घेतलेला आहे, थोडा मीडियम साईजचा चिरून घेतला, कारण वडे मस्त लागतात त्याच्यामुळं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता पाणी अगोदर अजिबात टाकायचं नाही, पहिले हे सगळं मिक्स करून बघायचं आणि लागलं तर थोडं थोडं घेऊन पाणी टाकायचं. पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, कारण वड्यांचं पीठ थोडं घट्ट असतं, एकदम पातळ नसतं. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घेऊ. किंवा तुम्हाला याच्यामध्ये काही वेगवेगळ्या भाज्या ॲड करायच्या असेल तरीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण थोडं आपण मटकीची का तर मटकीची टेस्ट पण राहायला पाहिजे, म्हणून बाकीचं मी काही जास्त ॲड केलेलं नाही. आपण पीठ मळून झालं, थोडं घट्ट पीठ मस्त मळलेलं आहे. हाताला चिपकताना थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं. आणि आता तेलाच हात घ्यायचा आणि आता वडेचं पीठ आपल्याला भिजत घालायची अजिबात गरज नाही. आता छोटे छोटे वडे आपण तयार करून घेऊया. ज्या आकाराचे तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही वडे तयार करून घ्या.
वडे बनवताना हे छोटे छोटेच करायचे आणि थोडेसे पातळ बनवायचे, म्हणजे एकदम गोल असे जसे साबुदाण्याचे करतो तसे एकदम गोल करायचे नाहीत, म्हणजे असे उबट नाही झाले पाहिजे, तर ते असे चपटे करायचे, म्हणजे तळले जातात आणि एकदम स्क्रंची पण होतात. अशा पद्धतीने मी गोल गोळा केला आणि हातावर असं थापल्यासारखं असे पातळ बनवून घेतले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अजून एक वडा मी तुम्हाला बनवून दाखवते. अशा पद्धतीने बनवलं तर एकदम कुरकुरीत पण होतात आणि कच्चे पण आतमधून राहत नाही. असा पहिला गोल केला आणि नंतर हातावरती असं चपटं करून घेतलं आणि थोडंसं थापल्यागत केलं, म्हणजे असं पातळ झाला असा. छान आपला दुसरा वडासुद्धा आता तयार झालेला आहे. आपण आता काढून घेऊया आणि बाकीचे उरलेले वडेसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. 1 कप मटकीमध्ये दोघांचा नाश्ता आरामशीर तयार होतोय, तर नक्की बनवून बघा. आपले हे 2 वडे तयार झालेले आहेत. अजून एक वडा मी तयार केला. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सगळे वडे मी आता तयार करून घेणार आहे. सगळे वडे आता तयार झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहे. बघा 3, 6, 7, 8 आपले वडे तयार झालेले आहे एक कपामध्ये. तर मस्त आपलं सगळं पीठ सगळं संपलेलं आहे. तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि मग आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तेल आता गरम झालेलं आहे. आता एक एक वडा टाकू आणि तळून घेऊ. पहिले तेलामध्ये जेवढे बसतील ना तेवढेच वडे टाकून बघायचे आणि आता एकदा तेलामध्ये टाकले का लगेच आपण पलटी करायचं नाही, थोडंसं सेटल होऊन द्यायचं आणि मग वडे आपल्याला पलटी करायचे, जेणेकरून वडे आपले तुटणार नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत आपले फ्राय होतील. मी या काट्याच्या चमच्याने बघते, थोडेसे आपण पलटी करू शकतो, कारण एका साईडने थोडेसे लालसर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचे, म्हणजे वडे छान होतात आणि चवीलाही छान लागतात, जेणेकरून एकमेकांना चिपकू नये म्हणून थोडंसं साईडला करत राहायचं. आता आपण पलटी करून घेऊया. बघा एक बाजू छान अशी मस्त अशी भाजलेली आहे आणि वडा आपला कुठेही तुटणार नाही, कारण एकदम ओलसर असताना जर आपण पलटी करायला गेले ना तर त्याचे तुकडे होऊ शकतात. तुम्हाला नाश्ता काय बनवायचा जर प्रश्न पडला असेल ना तर आपली नाश्त्याची सिरीज तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार मी केलेले आहेत आणि रेसिपी अपलोड केले, त्यामुळे तुम्हाला एकदम बनवायला पण सोपं जाईल. आपला अजून एक वडा मी त्याच्यामध्ये टाकून घेतला तेलामध्ये आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, त्यानंतर आपण मग काढून घ्यायचे आणि गरमागरम खाऊन घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतं. आपले पहिले टाकलेले जे 4 वडे होते ते एकदम असे कुरकुरीत गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता काढून घेऊया. बघा कलर दिसायला पण छान वाटतं की नाही. एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं. मेन म्हणजे या वड्यांना तेल राहत नाही, एकदम तेलकट हे वडे अजिबात होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीचे वडे खरंच तुम्ही नाश्त्यासाठी बनवून बघा. आता उरलेले सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. आता तळलेला वडा आहे ना तो आपण काढून घेऊया आणि बाकी जे 3 उरले ना ते पण आपण अशाच पद्धतीने गोल्डन ब्राऊन तळून घेऊया. वडे बघून तर तोंडाला पाणी सुटले, कधी खावंसं असं वाटते, तर नक्की खाऊन घेणार आहे. आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. तुम्हाला सुद्धा तसंच होतंय का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि वडे जर तळलेले आहे तर त्याच्यासोबत हिरवी मिरची तर हवीच. मग मी मस्त अशा मिरच्या तळून घेणार आहे. मला भजी असो किंवा वडे, मिरची तर लागते, त्यामुळे मी मिरची तळून घेते. आणि गरमागरम मिरची तळली की त्याच्यावर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे छान पसरतं आणि छान लागतात वडे. आता मस्त आपण सर्व करूया. वडे तर सर्व करून घेतले, आम्ही सॉसबरोबर मिरचीसोबत त्याचा आस्वाद घेणार आहे. आपले वडे किती कुरकुरीत झाले ते पण बघूया.
बघा वड्यांचा आवाज छान वाटतो ना, तर नक्की बनवा ह्या नाश्त्यासाठी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा.
मग कशी वाटली तुम्हाला ही याची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.